नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलेलं आहे आणि निश्चितच त्या थंबनेलवरनं तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की केंद्रीय मंत्री आणि जालना लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रावसाहेब दानवे यांनी सरपंच असलेल्या मंडळींना अत्यंत महत्त्वाचे मोलाचे सल्ले दिले आहेत. बघूयात काय म्हणतात रावसाहेब दानवे.
सगळ्या योजना साधारणतः सरपंचाला माहिती आहे. फक्त त्या योजना आपल्या गावात कशा राबवायच्या एवढाच विचार करायची गरज आहे. नानांनी काही गोष्टीची आठवण आपल्याला करून दिली, त्याचं कारण आहे की हा पक्ष एकेकाळी काय होता, त्या पक्षासाठी आपल्या नेत्यांनी काय कष्ट घेतलेत आणि त्याच्यातून तो पक्ष कसा उभा राहिला याची सुद्धा जाणीव निवडून आलेल्या सरपंचाला आणि ग्रामपंचायतच्या सदस्याला असली पाहिजे. नुसतं मी सरपंच झालो म्हणजे रोड द्या, पाणी द्या, लाईट द्या, गटार द्या असं नाहीये. ज्यांनी कोणी हा एवढा मोठा पाया रचला त्याची आपण वर कळस कळस आहेत आणि म्हणून आठ हरिभाऊनी आठवण करून दिली. मग तुम्हाला सगळ्यात अगोदर माझी विनंती आहे, योजना यांना सांगितलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं योजना, मी योजनेमध्ये जाणार नाही, पण केवळ योजनेच्या भरोश्यावर तुमचं राजकारणातला चेहरा तुम्ही बनूच शकत नाही. मग गावाच्या समस्या काय शोधल्या पाहिजे. मी पंच सभापती झालो, मी ग्रामपंचायत सदस्य झालो, माझ्या गावात लाईट नव्हती, माझ्या घरी लाईट नव्हती. मग लग्न झालं, सासऱ्याच्या घरी लाईट होती, माझ्या घरी लाईट नव्हती. आता ही समस्या पत्रकारावर तुम्ही लिहू नका, माझ्या भाषणात शोधूच राहील तुम्ही काय सापडता का. तू तर अगोदर लिहिशील बेटा. मी बैलगाडीवर भोकरदन ते जवखेडा तीस किलोमीटर मी पोल बांधून नेले गावात. आणि जे लाईन रवणारे लोक होते रोज एका घरी जेवण ठेवायचं त्याचं, त्याला जेवाची व्यवस्था करायला लागायची त्या टायमाला.
आणि ज्या दिवशी आमच्या गावात लाईट लागले तेव्हा बिल यायचं, भरावं लागायचं, ते नाही भरलं तर वीज लाईट कट व्हायची. ज्या ठिकाणी मी झोपायचो त्या ठिकाणी एबी स्विच लावलं, सगळा अंधार पडल्याशिवाय लाईट चालू करत नव्हतो, कारण बिल जादा येतं. आणि उजाडाच्या अगोदर लाईट बंद करत होतो, कारण ते बिल जादा येतं. एकशे अठरा रुपयाचं बिल आलं महिन्याला. घरोघर जाऊन मी एकशे अठरा रुपये गोळा केले आणि तारखेच्या आत बिल भरलं, तेव्हा माझ्या गावची लाईट पुन्हा चालू राहिली. आज काय स्थिती मला सांगा बरं तुम्ही. बिल भरायचं काम नाही तरी एक बी बल्ब चालू नाही. याचं कारण काय? काय माझ्या गावाबद्दल मला प्रेम नको? माझ्या गावामध्ये मला लाईट नको? चांगलं म्हणतील लोक, दिवाळी दिवशी लाईट नाही. आता याला ह्या ह्या गोष्टी ह्या गोष्टी बारीक तुमच्या पसंत पडत्या की नाही पडत्या मला माहित नाही, पण अनुभव तर सांगितले पाहिजे. आम्ही बी लोकांचे अनुभव ऐकूनच मोठे झालो. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मी विधानसभा लढलो, गारपीट झाली. तेव्हा गारपीटीला सरकार मदत करत नव्हतं, अतिवृष्टीला मदत करत नव्हतं, आणि दुष्काळ पडला त्यालाही मदत करत नव्हतं. एकोणीसशे पंच्याऐंशी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. झालं नुकसान झालं, तेव्हा पद्धत नव्हती, पण गारपीट झाली. मी विधानसभेला पराभूत झालो. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी इंदिरा गांधीची हत्या झाली. विधानसभेच्या निवडणुका सहा महिन्यात लागल्या. मला उभं केलं प्रमोद महाजनांनी, उभा राहिलो, पण पराभव झाला माझा. मीच भाषण करे, मीच पेंटिंग करे, मीच गाडी चालवे, मागं कोण नाही पुढं कोण नाही. हजार बाराशे मतांना पराभव झाला मग एकट्या माणसाचा, कोणी नेते सभेला नाही, पण पराभव झाला. पण लोक माझ्याकडे पाहायला लागले की हाही एक चांगलं मत घेणारा पोरे आहे, आणि माझ्या भोवती कार्यकर्ते गोळा व्हायला लागले. अतिवृष्टी नाही, गारपीट झाली. आणि माझ्या डोक्यात आलं अरे गारपीट झाली, किती गावाला झाली? वीस गावाला गारपीट झाली. मला चला जाऊ, गारपीट होईल गावाला. काढल्या मोटरसायकल दोन जणांना आम्ही. आणि ज्या गावात गारपीट झाली सकाळी सकाळी जायचं, लोक तर गोळा होणारच. कोणतरी नेता आला, आपली काहीतरी कहाणी ऐकून घेतो, काहीतरी सरकारी दरबारी मांडतो म्हणून हे लोक जमा व्हायचे. आमच्या मनामध्ये स्फूर्ती आली, लोक येतात म्हणून. माणसं जमले की थरथर करतोय माणूस, पाय हलायला लागतंय लगे ऑटोमॅटिकच. तसं आम्हाला झालं.
आणि आम्ही एक घोषणा करून टाकली, चला गारपीटग्रस्तांचा मोर्चा. कोणी नेत्यांना कोण्या पक्षानं थोडं सांगितलं होतं. माझ्या गावची समस्या आहे, माझ्या तालुक्याची समस्या आहे, मीच उभं राहिलं पाहिजे. गारपीटग्रस्तांचा मोर्चा वीस गावचा. गेलो प्रेसमध्ये पॉम्पलेट छापाला, ते म्हणले चाळीस रुपये हजार, इतके पैसे कुठे? तेव्हा वर्गणी करण्याची पद्धत होती. एवढ्या पॉम्पलेट ते म्हणे चाळीस रुपये हजार. मला अर्ध छापलं तर म्हणे वीस रुपये हजार. मला अर्ध छाप, एवढंसं पॉम्पलेट छापलं, अजून माझ्याजवळ दे, एवढं पॉम्पलेट छापलं. वाटलं गारपीटग्रस्तांचा रावसाहेब दानवेच्या नेतृत्वाखाली मोर्चा, आणि ज्या गावात गारपीट झाली त्या गावात दिलं वाटून. लोक तर येणारच ना की गारीचे पैसे भेटते म्हणून. हजारिक लोक आले, हजारिक. जेव्हा मोर्चा काढला मग काय भाषण विचारता. गारपीटग्रस्ताला सरकारनं नुकसान भरपाई दिलीच पाहिजे, आमदार आला नाही, खासदार आला नाही, मंत्र्याचं ध्यान नाही, शेतकरी मरायला लागला. भाषण म्हणजे ते त्या विरोधी पक्ष त्या टायमाला झाला. मी केला मोर्चा. पंधरा दिवस झाले, महिना झाला, काय झालं माहित नाही मला. सरकारनं भस्कन घोषणा करून टाकली, राज्यात ज्या ठिकाणी गारपीट झाली त्या ठिकाणी गारपीटग्रस्तांना नुकसान भरपाई देण्यात येईल म्हणून. झाले पैसे वाटप. वीस गाव होते, पंधरा गावाला पैसे वाटप झाले, पाच गावाला पैशाचा पताच नाही. पाच गावचे लोक माझ्याकडे येतील का नाही? लोक तिकडून पाचव्या गावाचा दिसला की मी लपून राहायचो, आमचं गाव नाही म्हणून. माझ्या मागे लागत ना ते. मी रोज तहसीलदाराजवळ जाऊन भांडायचो की साहेब त्या पाच गावाचं काय, साहेब त्या पाच गावाचं काय. ते आम्हाला टाकून बोलायचे तहसीलदार, कारण आमचं होतं कोण आणि आम्ही होतो कोण. पण आम्ही आपलं शिरायचो बळजबरी. एकदा मयन तहसीलदाराची भांडणं झाली अयोध्येवर. ते म्हणले काय समजलं तू, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, आजपासून या जाऊ नको, आत यायचं नाही. भांडत तरी जायचोच मी. एक दिवस बळजबरी केलं, लय टमटम नको करून काल पैसे आले पाच गावचे. मला तसा सुटलो प्रेसमध्ये गेलो, पुन्हा वीस रुपये हजार छापले आणि पाच गावात वाटून दिले. रावसाहेब दानवेचं अमरण उपोषण उद्यापासून, उशीरच नाही, अमरण उपोषण. मंडप बिंडप टाकला, लोकांना वाटलं रावसाहेब दानवेचं अमरण उपोषण आहे आपल्या पैशासाठी. आले ना पाच गावचे लोक. तहसीलदार चिठ्ठी आली, आत आत या भेटायला. म्हणलं बा चिठ्ठी आली तहसीलदाराची, आत बोलवतो मला, जायचं की नाही जायचं सांगा. लोक म्हणे नाही जायचं, त्याला बोलवा इकडं. मग काय घोषणा बिषणा ते विचारू नका. मग दोन तास भाषणं सगळ्याची जोडे. आता मला तहसीलदारच माहित काय बोलवतो म्हणून.
पण लोकांना म्हणलं यार दोन तीन घंटे ते वाट पोरलं काय करू, म्हणजे जा म्हणे. आता गेलो तहसीलदार करे म्हणे तुला काल सांगितलं म्हणे मी पैसे आले म्हणून. म्हणले आपल्या दोघा ते बाहेर सांगायचं नाही, तुम्हाला तर माहिती आहे ना मी कसा आहे म्हणून. म्हणलं बाहेर चला आणि लोकांना सांगा की मी आठ दिवसात पैसे वाटतो, आले असं सांगायचं नाही. हा यार तू भलता त्रास देतोय मला. म्हणलं आता दोघं जण मिळून घेऊ ना पुन्हा त्रास देतो तर. आले बळीराम पवार नावाचे तहसीलदार होते, आता ते कलेक्टरहून रिटायर झाले. आमच्या भोकरदनला मी आता सत्कार केला त्याचा एक महिन्याभरापूर्वी. त्यांनी कहाणी ही सांगितली तिथं सत्कारात. आले तहसीलदार लोकांच्या पुढं गेले. मला तुम्ही काही बोलणार का रे, मी बोलतो तहसीलदार साहेब. म्हणलं साहेब असं झालं तसं झालं, वीस गाव होते, पंधराचे पैसे वाटले, पाचशे राहिले ते, या पाच गावाच्या पैशाचं बोला हे निवेदन. तहसीलदार तर माझं ठरलं होतं काय बोलायचं. तहसीलदार म्हणजे तुमच्या भावना मला कळाल्या, या तुमच्या सगळ्या भावना मी वरिष्ठांना कळवतो. मी म्हणलं किती दिवसात? म्हणजे दहा एक दिवसात. मला भावना नाही पैसे सांगा. ते म्हणजे दहा दिवसात. म्हणलं नाही पाच दिवसात. बरोबर आहे बा पाच दिवसात. काय टाळ्या विचारता मला ज्या व्हायला, तुमच्या तरी कमी वाढल्या.
तर मंडळी, हे होते रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री आहेत आणि जालना लोकसभा मतदारसंघाचे ते विद्यमान खासदार देखील आहेत. पाच टर्म निर्विवाद खासदार ते राहिलेले आहेत आणि आता रावसाहेब दानवे हे पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपकडनं पहिल्या यादीत त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे. तर मंडळी, रावसाहेब दानवे यांची कारकीर्द जर आपण पाहिली तर ती एका सरपंच पदापासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार आणि आता केंद्रीय मंत्र्यापर्यंत त्यांची मजल मारलेली आहे त्यांनी. त्याचबरोबर ते हे देखील सांगतात की माझं उजवं पाऊल पडलं आणि त्यानंतर मी आजपर्यंत कुठल्या ना कुठल्या पदावर आहेच. याचा अर्थ असा की गेली वीस ते पंचवीस वर्ष रावसाहेब दानवे यांच्याकडे राजकारणातला जो प्रचंड मोठा अनुभव आहे तो अनुभव ते या दरम्यान शेअर करतात, सांगत असतात. म्हणजे आपण जर का पाहिलं तर रावसाहेब दानवे यांनी जो अत्यंत महत्त्वाचा अनुभव सांगितला आणि महत्त्वाचं म्हणजे सरपंच मंडळींना सांगितला. आता सरपंच मंडळी आणि रावसाहेब दानवे, मग तुम्ही म्हणाले यात नवीन काय, तर निश्चितच नवीन आहे. रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघामधनं पुन्हा एकदा भाजपने त्यांना पहिल्या यादीत समाविष्ट केलं आहे आणि गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे देखील एक कर्तृत्ववान सरपंच आहेत आणि ते आता जालना लोकसभा मतदारसंघामधनं अपक्ष पद्धतीनं ही लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. मंडळी, आज यादी जाहीर झाली आहे, महाविकास आघाडीची यादी जाहीर झाली आहे. जालना लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे गेलेला आहे आणि निश्चितच या मतदारसंघामधनं आता कल्याण काळे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. तर आता ही लढत तीन रंगी होईल, चार रंगी होईल की आणखी वेगवेगळे रंग या लढतीला येतील, हा येणाऱ्या काळात हे चित्र स्पष्ट होणार आहे. पण रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे हे एकमेकांच्या संयुक्तिक आहेत बऱ्याच ठिकाणी ह्या व्हिडिओच्या संदर्भाने. त्याचं कारण असं आहे की रावसाहेब दानवेंनी का साधारणतः एक वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे, साम टी व्हीवरती हा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे. सामचं जे चॅनल आहे यूट्यूबवरचं, त्या त्यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे. तुम्ही तिकडे जाऊन हा पूर्ण व्हिडिओ बघू शकता, पण त्यातला हा काही भाग आहे. तर रावसाहेब दानवे यांनी सरपंच मंडळींना जे उपदेश केले आहेत किंवा जे जे किस्से त्यांनी सांगितले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे किस्से आहेत. तर म्हणजे आपण जर का पाहिलं तर रावसाहेब दानवे यांनी एका कामाच्या संदर्भातला किस्सा सांगितला. काम घेऊन ते गेलेले होते आणि त्यांच्या अपोजिशनमध्ये असलेल्या मंडळींचं काम एक दिवसाआधी झालेलं होतं, पण यांचं काम काय होत नव्हतं. आणि मग यांचं काम होत नाहीये तर काय शक्कल लढवावी किंवा नेते मंडळी कसे आपल्या सोबत असतात किंवा जनता ही आपल्याला सोबत कशा पद्धतीनं ठेवता येऊ शकते याचं एक खूप चांगलं उदाहरण रावसाहेब दानवेंनी यावेळेस दिलं. ते म्हणाले की मी स्वतः त्या खुर्चीत जाऊन बसलो आणि त्या खुर्चीतल्या अधिकाऱ्याचं नाव घेत मी समोरच्या व्यक्तीला फोन केला. त्या त्या व्यक्तीने तो फोन उचलला आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा ती सगळी कामं घेऊन गेलो तर माझी कामं पूर्ण झाली आणि त्या व्यक्तीने मला विचारलं देखील की तू साहेबांना का बोललास? <laughs> तर बोललेले रावसाहेब दानवेच होते आणि त्या फोनवरती ते काम झालेलं होतं, एवढा संदर्भ आपल्या लक्षात येऊ शकतो. त्यानंतर त्यांनी अतिशय महत्त्वाचा किस्सा सांगितला. अवकाळी किंवा गारपिटीचं जे अनुदान मिळायला सुरुवात झाली त्याचा किस्सा सांगितला. वीस गावांचा किस्सा त्यांनी सांगितला. त्या वीस गावांपैकी पंधरा गावांचे अनुदान हे प्राप्त झालेलं होतं आणि पाच गावांचं अनुदान हे राहिलेलं होतं. आता यासाठी त्यांनी पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्याकडे जाणं येणं सुरू केलं, तहसीलदारांकडे जाणं येणं सुरू केलं. त्यावेळेस ते त्या पोस्टवरती आहेत सांगितलं त्यांनी. आणि मग ते जाणं येणं सुरू असताना त्यांनी त्या सगळ्या गोष्टी त्यांना विचारल्या की ह्या पाच गावांचं काय, यांना कधी मिळणार, पंधरा गावांना अनुदान मिळालंय, या पाच गावं राहिली आहेत. तर त्या दरम्यान तहसीलदारांनी त्यांना जे उत्तर दिलं ते उत्तर त्यांनी ऐकून घेतलं आणि ऐकल्यानंतर पुन्हा एकदा वीस रुपयात ते पॉम्पलेट छापले आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ते पॉम्पलेट्स त्यांनी वाटले. ते पॉम्पलेट्स वाटून जोपर्यंत अनुदान मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण, आणि त्या उपोषणात मग तहसीलदारांची चिठ्ठी आली. तहसीलदार, आपण तहसीलदारांना भेटायला जायचं का किंवा त्यांना इकडे बोलवायचं, तर गावकरी म्हणत होते नाही, ते आपल्याकडे आले पाहिजे. यामध्ये वेळ गेला. मग दानवे साहेबांनी सांगितलं की आता खूप वेळ झाला आहे, आपल्याला त्यांना जाऊन भेटायला पाहिजे. तर दानवे साहेब तिथं भेटायला गेले आणि त्या पुढचा जो प्रकार झाला तो आपण ऐकलेला पाहिलेला आहेच. तहसीलदार साहेबांनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपले हे अनुदानाचे पैसे आलेले आहेत, येणार आहेत, काही दिवसात जमा होतील, मग हे सगळं कशासाठी? तर त्यांचं उत्तर अतिशय महत्त्वाचं होतं, इम्पॉर्टंट होतं. हे तुमच्यात आणि माझ्यात झालेलं संभाषण आहे, हे बाहेर बोलू नका. म्हणजे या गोष्टीतनं एक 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 गोष्ट निश्चितच लक्षात येते की तुम्हाला काही काही महत्त्वाचं काम करायचं असेल, तुमचा इम्पॉर्टन्स क्रिएट करायचा असेल तर अशा माध्यमातून हा इम्पॉर्टन्स क्रिएट करता येऊ शकतो, हे त्यांनी त्यांच्या स्वानुभवावरून सांगितलं. शिवाय ते हे देखील सांगतात की आपण आपण ज्या वेळेस एखाद्या गावचे सरपंच आहोत आणि एखादं छोटं काम आपल्याला करायचं असतं आणि ते देखील आपण करत नाही आणि त्यासाठी नेत्यांना जबाबदार ठर ठरवतो किंवा जे मोठे नेते आहेत त्यांना जबाबदार ठरवतो. तशाच पद्धतीचा किस्सा त्यांनी सांगितला. त्यांनी सांगितलं की एका गावातला सरपंच माझ्याकडे आला आणि पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात ते बोललेले होते. पाणी पुरवठा होत नाही आहे गावामध्ये, पाणी पुरवठा होत नाही आहे गावात, गावाला पाणी पुरवठा नाही आहे. त्यांनी मग ते सगळं मीटिंग वगैरे संपल्यानंतर एस डी एमला वगैरे घेऊन ते त्या गावामध्ये पोहोचले आणि तिथं गेल्यानंतर बघतात ते चाळीस ते पंचेचाळीस फुटाचं केबल हे चोरीला गेलेलं होतं आणि गेल्या दोन महिन्यापासनं तो पाणी पुरवठा खंडित झालेला होता. आता निश्चितच ग्रामपंचायतीमधनं जर का ते चाळीस पन्नास फुटाचं केबल आणून त्या मोटरला जोडून घेण्याचं काम केलं असतं तर निश्चितच दुसऱ्याच दिवशी प्रश्न सु सुटत होता आणि गावाला दोन महिन्यांपासनं पाणी पुरवठा च्या पाणी पुरवठ्यापासनं वंचित ठेवता आलं नसतं.
तर ह्या पण काही गोष्टी आहेत की मग तिथे दानवे साहेब म्हणतायत की ह्या गोष्टी तुमच्या तुमच्या लेवलवरती झाल्या पाहिजे, यासाठी फक्त अधिकारीच आले पाहिजेत किंवा नेतेच आले पाहिजेत अशीची आवश्यकता नाही, पण ती उदासीनता तुम्ही झटकून टाकली पाहिजे आणि तेवढ्या ह्याच्यात तुम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. तर ह्या या अशा संपूर्ण प्रकारामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सरपंच मंडळींना केलेला उपदेश आणि त्याचं होणारं राजकारण किंवा त्या त्या सगळ्या गोष्टींना धरून आपण जर का विचार केला तर आताची परिस्थिती ही निश्चितच कुठेतरी साधर्म्य असणारी परिस्थिती आहे. यामध्ये मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा निवडणूक अपक्ष पद्धतीनं लढवण्याच्या विचारात आहेत, तशा घोषणा देखील त्यांनी केलेल्या आहेत. आणि रावसाहेब दानवेंचं एक वर्षापूर्वीचं हे भाषण आहे. एक वर्षापूर्वी त्यांनी सरपंच मंडळींना केलेले उपदेश आणि निश्चितच त्यातनं घेतलेला बोध मग तो तुम्ही, आम्ही आणि सगळ्यांनीच. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनाला काय ही गोष्ट जाणवते, तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.